Audio Jungle. Audio Jungle.
Kurundwad औरवाड तालुका शिरोळ येथे गुटख्याची चोरटी वाहतूक करणाऱ्या दोन चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने पकडले. त्यांच्याकडून सव्वीस लाख चौसष्ट हजारांचा गुटखा व वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला टेम्पो असा एकूण बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी सचिन बबन कौलगे व महेश शिवाजी कोरवी दोघेही राहणार रुई तालुका हातकणंगले या दोघांना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने रविवारी सायंकाळी ही कारवाई केली. कर्नाटकहून कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतून राजरोसपणे गुटखा गांजा मद्य वाहतूक होत असते. त्यामुळे अवैध वाहतूक व व्यवसायाला आळा बसण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकामार्फत कारवाई सुरू केली होती. गणेशवाडी मार्गे कुरुंदवाडच्या दिशेने चारचाकी वाहनातून तंबाखूजन्य गुटख्याची वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला मिळाली होती. त्यानुसार पोलीस अधीक्षक गुप्ता अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर रवींद्र कळमकर यांनी पथक नेमून औरवाड येथे पाळत ठेवली होती. गोपनीय मिळालेल्या माहितीनुसार चारचाकी वाहन येताच अडवून झडती घेतली असता विमल केसरयुक्त पान मसाला व विमल तंबाखू असलेली पोती व टेम्पो पोलिसांनी जप्त केला. या पथकात उपनिरीक्षक मोरे यांच्यासह संजय कुंभार सागर माने विशाल चौगुले सागर चौगुले महेश पाटील महेश खोत यांचा समावेश होता.